मंडळी, कोकणात फिरताना आपली स्वतःची टू व्हीलर असावी असं प्रत्येक चाकरमान्याला वाटतं. वर्षातले काही दिवस आपण कोकणात फिरायला येतो, पण त्यावेळी आपली मुंबईतली किंवा शहरामध्ये असलेली टू व्हीलर आपण भरपूर मिस करतो. पण ती कशी आणावी हा प्रश्न सर्वांच्या मनात असतो. तर या व्हिडिओमध्ये आम्ही या प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न केला आहे आणि आम्ही घेऊन आलो आहोत आमची स्वतःची ॲक्टिवा आपल्या गावी कोकणात.
नमस्कार मंडळी, मी रुचिरा सावंत.
आणि मी Abhishek सावंत तुमचे स्वागत करतो.
मंडळी, जर तुम्ही पहिल्यांदाच आमचा vlog पाहत असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून एकदा व्हिजिट करा. तिथे तुम्हाला असे छान छान vlog पाहायला मिळतील आणि तेही मराठी भाषेत.
नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. टायटल आणि थंबनेलमध्ये तुम्हाला कळलंच असेल, आज आपण जाणून घेणार आहोत की कोकणामध्ये बाय bus बसमधनं आपली टू व्हीलर ॲक्टिवा असेल किंवा कुठली दुसरी टू व्हीलर असेल ती कशी पाठवायची आणि त्यासाठी काय काय केलं पाहिजे, काही नाही केलं पाहिजे, त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. तर मंडळी, म जास्तीत जास्त माहिती द्यायचा मी प्रयत्न केला आहे ह्याच्यात. तर माझी आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघाल, शेवटपर्यंत बघा, जास्त मोठा नाही करणार आहे, शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. मंडळी, आता आपण आहोत विरारच्या मनवेलपाडा भागात, जिथून कोकणात जाणाऱ्या bus मोठ्या प्रमाणात सुटतात. त्याचपैकी एका बसमध्ये आज आपण आपली ॲक्टिवा लोड करतोय. पण कोणतीही टू व्हीलर बसच्या डिक्कीत राहण्यासाठी आधी तिचे साईड व्ह्यू मिरर्स काढावे लागतात आणि तेच काम इथे आता सुरू आहे. हे बघा, मिरर्स काढून आम्ही ॲक्टिवाच्या डिक्कीत ठेवतोय. हा, बंद झाल्याशी मतलब. हे घाई गडबडीत करायचं काम नसल्यामुळे आम्ही इथे दहा ते वीस मिनिटं आधीच पोहोचलो. शक्यतो हे तीन माणसांचं काम आहे, पण इथे ड्रायव्हर आणि क्लीनर दोघंच जण असल्यामुळे त्यांनी मलाच मदतीसाठी बोलवलं. हा हा जातो जरा. तर म्हणजे लोड करताना तर तुम्हाला दाखवता आले नाही, पण मागचं चाक आधी उचललं आम्ही, ते वर चढवलं आणि अशा प्रकारे हळूवारपणे पूर्ण गाडी त्या डिक्कीमध्ये चढवली. आम्ही तिघं तिघं जण होतो म्हणून हे काम सुरळीत झाले. अर्थात दोघांनाही काम शक्य आहे, पण गाडीचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही तिघांनी हात लावले. आता ड्रायव्हर आणि क्लीनर दोघं गाडी नीट उभी करून तिला रशीच्या साहाय्याने घट्ट बांधून घेत आहेत. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची स्टेप आहे.
कारण आपल्या मुंबई गोवा महामार्गाची अवस्था काय आहे हे तुम्हाला वेगळं समजावून सांगायची काही गरज नाही आणि यासाठी हे काम घाई गडबडीत करण्याचं नाही. बाकीचं सामान डिक्कीत भरून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली आणि त्याच आपल्या दुर्लक्षित महामार्ग म्हणावा की पायवाट अशा मुंबई गोवा हायवेवरनं आम्ही लांजाला येऊन पोचलो. सकाळी सहा वाजले होते. या महामार्गावरती उडत उडत ज्या बसमध्ये आम्ही रात्रभर प्रवास केला त्याच बसच्या डिक्कीमध्ये आमची ॲक्टिवा होती आणि तिचं आता काय झालं असेल याची एक उत्सुकता आणि धास्ती मनाला लागली होती. ड्रायव्हर आणि क्लीनर आले, खाली उतरून त्यांनी पहिले साईडची डिक्की ओपन केली आणि गाडीची अवस्था पाहून मनाची चिंता मिटली. भरपूर धूळ लागली होती गाडीवरती, त्याच्याशिवाय गाडी जशी चढवली त्याच अवस्थेमध्ये आम्हाला मिळाली. आता काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या bus सारख्या नसतात. टू व्हीलर नेण्यासाठी तुम्हाला मोठी bus शोधावी लागेल. अर्थातच याची पूर्ण माहिती तुम्हाला तुम्ही जिथून बसची बुकिंग करता त्यांच्याकडून मिळेलच. सांगायचा मुद्दा हाच की भरपूर वेळा आपण आपल्या गावात जाणाऱ्या बसने प्रवास करायला प्राधान्य देतो, त्यामुळे त्या bus मोठ्या असतीलच असे नसते. आणि काही ठिकाणी छोट्या बसच्या मागच्या डिक्कीत गाड्या नेताना आपण पाहतो, पण ज्याप्रमाणे आपण स्वतः बसच्या मागच्या सीटवर बसायचे टाळतो तसेच गाडी ठेवायचे सुद्धा टाळा. एकतर गाडी उडाल्यामुळे मागच्या डिक्कीत सर्वच सामान उडत असते आणि मागची डिक्की उंच असल्यामुळे त्यात गाडी चढवायला जास्त मेहनत लागते व जास्त माणसं सुद्धा लागतात, म्हणूनच शक्यतो हा प्रकार टाळा. हे बघा कसं तीन माणसांमध्ये त्यांनी ही ॲक्टिवा आरामात अलगद या बसच्या साईड डिक्कीमधना खाली जमिनीवरती उतरवली आहे. तर अशा प्रकारे बसमधून गाडी लांजात उतरवल्यानंतर वेळ होती ते तिला पटकन साफ करायची. आता तुम्ही म्हणाल की याचा खर्च किती येतो, तर साधारण कोकणात मोठ्या बसने टू व्हीलर न्यायला बाराशे ते अडीच हजार इतका खर्च येऊ शकतो. जसं सीझनप्रमाणे बसच्या सीटचा भाव बदलतो तसाच याचा भाव सुद्धा कमी जास्त होत असतो. अर्थातच याची संपूर्ण माहिती तुम्ही जिथून बुकिंग करता तिथे तुम्हाला मिळेल. आम्हाला माहीत असलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही इथे सांगितल्या. तरीही काही शंका असतील तर खाली कमेंटमध्ये लिहा. तसेच तुम्हाला यापेक्षा जास्त माहिती असेल तर ते सुद्धा खाली कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांनाच ही माहिती उपलब्ध होईल.
तर मंडळी, असा होता आपला हा छोटासा व्हिडिओ. लांजा स्टँडपासून आपल्या घरी आपल्या टू व्हीलरवरती जाताना जे समाधान आलं ते शब्दात सांगण्याच्या पलीकडे होतं मित्रांनो. तर तुम्हीही असा अनुभव घेत असाल आणि तुम्ही असा अनुभव घेतला असेल तर ते सुद्धा खाली कमेंटमध्ये कळवा. आमची आशा आहे की तुम्हाला आमचा हा छोटासा पण माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. तर नेहमीप्रमाणेच व्हिडिओला लाईक आणि शेअर कराच आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये लिहा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.